जाम सारखं आहेत, जाम सारखं पडले आणि हॅलो मामा सगळे लालच आहे.
भाचा म्हटला की मामाचा जीव आणि त्याच जीवाचा हट्ट पुरवणे म्हणजे मामा भाचेचं हे एक अनमोल नातं. भाचेरावच्या काही आठवणी मी डॉक्युमेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसा रे?
नमस्कार मित्रांनो, तर सध्या आहे मी माझ्या गावामध्ये आणि माझ्या गावामध्ये माझ्यासोबत आहे भाचेराव आणि मी आणि हा राऊत चाललेला आहे. आम्ही इकडे माळामध्ये चाललेलो आहे. तर बघूया, आज खूप मजा येणार आहे कारण माझ्यासोबत आहे भाचेराव. बघूया, बाय बाय.
काय बाबांनी साक दिली ना रे?
मी नाही चावत, मी नाही चावत.
हां मांजरा नाही चावत. कशी
आता कुकडं तरी जातोय.
कोकडा
नाशिकलो.
नाशिकला
आणि नाही पडे जोडी आणि माझा नाही खात.
नाही खात.
सो नमस्कार मित्रांनो, तर आत्ता रानामध्ये पोचलो आहे आणि मस्त आंब्याकडे बसलो आहे या तुमच्या. तर साका दररोज पडतात, पण सकाळीच कोणी पण आलं की घेऊन जातात. तर बघूया आता एखादी सापडते की नाही भाचेरावला. एक तर त्याला भेटलेली आहे, बघूया आता. खास त्याला करवंद खाण्यासाठी आलं. काय करवंद खायचे ना? हा
जाम सगळं खरे आहे.
जाम नर मजा येते ना तुमच्या इकडे? नाही सका आहेत इकडं सका खायला आलाय का? करून दा काय
काका
सका खायला गेलो धर.
देस.
तर मित्रांनो मस्त झाडावरून साका पडलेल्या आहेत. तर बघू शकता भाचेराव विचारला होता किती साका विचल्या, दाखव दाखव किती, दाखव मला. अशा अशा दिसल्या पाहिजे खाली खाली. हां, तर इतके असलेलं आहे आणि बघू शकता. कोण खाणार? धर.
जाम सगळं आहेत, जाम सगळं पडले आणि हॅलो मामा सगळे लालच आहे. मग काय दाखवू कोणी ही
जा इकडून पाणी आण प्यायला दे, थंड थंड गार गार. आता करून दा कुठे जाऊ? हा कुठं जायचा?
आणि काचे काय
काजी काय ना रे
नेलाय चांगला पाहून मोठा टपक्यात खुडायचा असा गोड गोड.
ओय करून दो. ओय पहाय
काय ना किती साका चांगला.
जे मामा पण झेंगाय पण आहे एवढं.
नर.
खाशील ना खिचडी बाळा? हा.
हा नाही कोण का टोपड्या बनवला पाय.
ओय. काय लागल तो पा?
टोपा नर टोपा भरायला लागल करून दा पाय.
काय?
भारी ना. तर सध्या आहे आम्ही एकदम पूर्ण जाळेमध्ये आहे. तर एकदम खूप दाट वाटतंय. तर हा म्हणतोय की खड्या असेल, खड्या म्हणजे वाघ वगैरे राहतात ते, म्हणजे तो खड्या बोलतो. तर खड्या राहतो ना, म्हणून पाहून चालायचं ना, असे दाट दाट जाळेत खड्या राहतो ना रे. तर आम्ही वाट शोधत शोधत वरती निघतोय. तर वाट एकदम खालून आहे अशी पूर्ण जाळीमधून. तर आता आम्ही वरती जाणार आणि मस्त करून खुडणार.
कोणाकडे वाट आहे कोणा जायला?
वाट वाट आहे ना,
हं? कोणा?
अनुक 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 जायला लागेल. अनुक
काटे हो.
आहेत ना काट, नाही काट, आपण काट सरकवून जाऊ. हे पाय वर करून दाखव कशी. सो काय तर करंदीच्या जाळीवर खूप करवंद आहेत, म्हणजे खूप पिकलेले आहेत. तर आम्ही इतके खुडलेले आहेत, बघू शकता. भाचेराव पुरते. आणि त्याच्यामध्ये मस्त पाण्यामध्ये धुवून आणि नमक टाकलं की एकच नंबर भारी टेस्ट लागते. आणि खाऊ राहिला.
सो फायनल काय तर आम्हाला शेवळू सापडलेला आहे आणि छोटंसंच आहे, एकदम सुळाच आहे. तर बघूया. बघा. गोल्या हा बघ, काय रे शेवळू ना रे, शेवळू काय ते भाजी आहे. तर ठेव त्याच्यात. चल. बरं ते गडी आईने आणले पाय पाय भाजी करायला मग. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ का येत नाही, तर व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे गावाकडे असताना खूप कामं असतात, तर त्या कामामध्ये व्हिडिओ येत नाहीत. तर सध्या आपण म्हणजे वैरण ठेवू राहिलो, तर म्हणजे जनावरांना म्हणजे बैलांना दोबडांना खाण्यासाठी वैरण जमा करून ठेवू राहिलो, जे पावसाळ्यामध्ये उलट त्यांना खायला चांगलं. तर इथं साठा करू मग त्याच्यावरून आपण कापड वगैरे टाकून झाकून ठेवू, म्हणजे पावसापासून संरक्षण राहील आणि ही कोरडी वैरण राहून जाईल.
तर झाडावरून हे बोकरं पडलेले आहेत. तर हे बोकराचं झाड आहे आणि तर टेस्ट करून बघूया कसं लागतंय. जरा भारी लागते बोकरं. तर आमच्याकडं खाऊन झालेला आंबा त्याची कोय पण वाया जात नसते, कारण त्या कोयीचा आम्ही म्हणजे जो चांगला आंबा म्हणजे गोड गोड प्रकारचा आंबा असला तो घेऊन आणि अशा कोयी या कोयी घेऊन आम्ही जमा करतो आणि परत पावसाळ्यामध्ये या अशा आमच्या रानामध्ये खड्डा खोदून लावून देतो आणि तेच मग रायवळे आंबा उगता आणि मस्त त्याच झाडाचे पुन्हा तयार होतो. तर कसं वाटलं? तर खूपच भारी, कारण या आंब्यांचं परत आम्ही लागवड करतो आणि असा आंबा मस्त खायला भेटतो. तर भारी आहे ना. कलम आंब्यापेक्षा हा आंबा खूप चविष्ट असतो आणि शरीरासाठी खूप फायदेमंद असतो. तर हे आंबे खूप चविष्ट असतात. बाय. दाखव किती कोळी आणल्यास. एवढ्या कशाला, कशासाठी लावायला? लावायला हां, ठेव इकडे.
मित्रांनो, भाचेरावची गोष्ट कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मोहब्बत की मिसालों का सफरनामा, मेरी ओर से उठा तेरी ओर को कदम, पहला मिलेंगे हम, पहला मिलेंगे हम।